संपूर्ण खेडवासियांना उत्सुकता लागलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस कार्यालयाचा उद्घाटन सोहळा नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आलाय. साहिल मॅजेस्टिक, श्री छत्रपती शिवाजी महाराज नगर, खेड येथे हा सोहळा संपन्न होणार आहे. Vashishti milk and milk product private लिमिटेडचे अध्यक्ष प्रशांत यादव यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून पोलीस निरीक्षक नितीन भोयर, उद्योजक पारसमल जैन, रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तसेच रोटरी स्कूलचे चेअरमन आणि दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे, व्यापारी संघटना तालुका अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उद्योजक सुयश पाष्टे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तरी जेसी अध्यक्ष संकेत आपिष्टे, जेसी कार्यालय प्रमुख अमोल क्षीरसागर आणि जेसी सचिव अमर दळवी यांच्यातर्फे कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले.